देवठाण गटातून उदयास येते नवं नेतृत्व, माननीय उपसरपंच दीक्षा दीपक पथवे यांच्या नावाची जोरदार चर्चा. देवठाण गटात सध्या एक नवं, अभ्यासू आणि जनतेशी निगडीत नेतृत्व उभं राहत आहे. बहिरवाडी गावच्या माजी उपसरपंच दीक्षा दीपक पथवे या जिल्हा परिषद देवठाण गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्या देवठाण गटातील प्रत्येक गाववाडी वस्तीवर भेटीगाठी घेत असून जनतेच्या सुखदुःखात सहभागी होत आहेत. त्यामुळे जनतेमध्ये त्यांच्याबद्दल चांगली चर्चा रंगली आहे. त्यांचे पती आदिवासी सह्याद्री ठाकर संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका उपाध्यक्ष दीपक पदवी पथवे हे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असून देवठाण गटात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्यांच्या कार्याचा थेट लाभ दीक्षा पथवे यांच्या वाढत्या लोकसंपर्क मोहिमेला मिळतो आहे. दीक्षा पथवे या समाजकारणात सातत्यानं कार्यरत असून महिला सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य आणि आदिवासी समाजाच्या प्रश्नांवर काम करण्याची त्यांना विशेष आवड आहे. जनतेच्या प्रश्नांवर थेट संवाद साधण्याची त्यांची पद्धत आणि विकासदृष्टीमुळे त्या सर्व स्तरातील मतदारांच्या मनात स्थान निर्माण करत आहेत. सध्या त्या जिल्हा परिषद देवठाण गटातील विजयाच्या प्रबळ दावेदार मानल्या जात असून त्यांच्या मोर्चे बांधणीला गावोगावी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून त्यांना अधिकृत उमेदवारी मिळाली तर आमदार drkiran lahamate आणि दीपक पथवे यांच्या सहकार्याने देवठाण गटात विकासाचे एक नवे पर्व सुरू होईल, असा विश्वास स्थानिक नागरिकांमध्ये व्यक्त होतो आहे. जनतेशी जिव्हाळ्याचं नातं जपणारी, सेवाभावी आणि प्रामाणिक नेतृत्व गुणांनी सज्ज अशी दीक्षा दीपक पथवे देवठाण गटाच्या भविष्याची आशादायक दिशा ठरते आहे.